घरी कुणीही नसल्याची संधी साधून एका भामट्याने वसईत दिवसाढवळ्या घरात चोरी करून तब्बल 1 कोटींचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. 9 ऑगस्टला देशभरात रक्षाबंधनाचा पवित्र सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मात्र रक्षाबंधनाच्या सणाचा मुहूर्त साधत घरी कुणीही नसल्याची संधी साधून एका भामट्याने वसईत दिवसाढवळ्या घरात चोरी करून तब्बल 1 कोटींचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे चोराने घर मालकाला वॉशरूममध्ये कोंडून संपूर्ण घर साफ केले. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. तक्रारीनुसार वसई पश्चिमेच्या शास्त्रीनगर येथील किशोर कुंज इमारतीत राहणाऱ्या भानुशाली यांच्या घरातील सर्वजण रक्षाबंधनासाठी बाहेर गेले होते. घरात 60 वर्षीय ओधव भानुशाली हे एकटेच होते. शनिवारी दुपारी 12:30च्या दरम्यान एका चोरट्याने घरातील लोकांच्या कच भाषेत बोलचाल करून त्यांचा विश्वास संपादन केला. त्यानंतर घरात प्रवेश करून वॉशरूम वापरायच्या बहाण्याने त्याने वॉशरूम लिकेज होत आहे असे दाखवून आरोपीने घर मालकाला बळजबरीने वॉशरूममध्ये कोंडले. त्यानंतर घरातील रोकड, दागिने आणि इतर मौल्यवान वस्तू मिळून अंदाजे 1 कोटी रुपयांचा मुद्देमाल चोरून आरोपी फरार झाला आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर माणिकपूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाची पाहणी करत घटनास्थळाचा पंचनामा करून या प्रकरणी पोलिसांमार्फत तपास सुरू करण्यात आला आहे. पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असून आरोपींचा शोध वेगाने सुरू आहे. या प्रकारामुळे वसई शहरातील नागरिकांमध्ये संताप आणि भीतीचे वातावरण असून दिवसाढवळ्या होणाऱ्या अशा मोठ्या चोरीच्या घटनांनी सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे.